पायाखालची वाळू सरकल्यामुळं राष्ट्रीय पातळीवरील नेते गल्लीमध्ये उतरले, अशी घणाघाती टीका जयसिंह मोहिते पाटील यांनी प्रचार दौऱ्यावेळी केली. दादांच्या मांड्या काढणारे लंगोट बांधून का पळून गेले, असं मत जयसिंह मोहिते पाटील यांनी व्यक्त केलं. अकलूज येथे भाजप युतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारावेळी अकलूज येथे पदयात्रा काढण्यात आली होती. यावेळी खासदार विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, स्वरूपाराणी मोहिते पाटील, लक्ष्मणराव ढोबळे, दत्ता पवार, स्वप्नील वाघमारे, अरुण तोडकर, महादेव बंडगर, किशोर माने पाटील, अण्णा कुलकर्णी, सोमनाथ भोसले, प्रताप पाटील आदी उपस्थित होते. पुढे बोलताना जयसिंह मोहिते पाटील म्हणाले की, पायाखालची वाळू सरकू लागल्यानं देशाचे नेते गल्लीतल्या राजकारणावर उतरले, अशा शब्दामध्ये त्यांनी अकलूज येथील सभेमध्ये शरद पवार यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर केलेल्या टीकेला उत्तर दिलं. अकलूज येथे काढलेल्या विराट पदयात्रेनंतर पाटीलवाड्यासमोर झालेल्या सभेमध्ये जयसिंह मोहिते पाटील यांनी विजयदादांच्या उपस्थितीमध्ये थेट पवारांना निशाणा करत माढ्यातून माघार का घेतली असा सवाल केला. आपल्या दुष्काळी भागातील वर्षानुवर्षे रेंगाळलेली पाणी योजना पूर्ण करण्याची धमक फक्त मोदी सरकारमध्ये असून विरोधकांचं काम खेकड्यासारखं सुरू असल्याचं जयसिंह मोहिते पाटील म्हणाले. तसंच माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची जाहीर सभा झाली. त्या सभेमध्ये शरद पवार यांनी मोहिते पाटील पितापुत्रावर टीकेचे बाण सोडले. खासदार मोहिते पाटील हे जरी राष्ट्रवादीत असले तरी त्यांचा भाजपालाच पाठिंबा असल्याचं जगजाहीर आहे. तरी पण मोहिते पाटील यांच्यावर टीका न करण्याचं बंधन राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेत्यांनी पाळलं. परंतु नातेपुते येथील सभेमध्ये खुद्द शरद पवार यांनी विजयसिंह मोहिते पाटील आणि भाजपात गेलेले त्यांचे पुत्र यांच्यावर अर्धी चड्डी शब्दाच्या माध्यमातून टीकेचे बाण सोडले. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे आणि भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे एकमेकाच्या विरोधात असले तरीही या दोघांच्या माध्यमातून शरद पवार विरोधी मोहिते पाटील अशी थेट लढत होत असल्याचा भास झाला. यामुळं निवडणुकीनंतरही प्रचारामध्ये झालेल्या जखमा बऱ्या झाल्या तर ठीकच, नाहीतर एकेकाळचे जिवलग एकमेकांना रक्तबंबाळ करणार हे वास्तव कोण नाकारू शकत नाही.